नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत यूट्यूबच्या नवीन धोरणाबद्दल, जे 15 जुलै 2025 पासून लागू होणार आहेत. हे धोरण कोणत्या प्रकारच्या व्हिडिओंना मॉनिटाईज मिळणार नाही आणि कोणते नियम पाळण्यास आपल्याला कमाई होईल यावर आधारित आहे. चला तर मग सुरू करूया या व्हिडिओमध्ये. तर या मॉनिटाईज पॉलिसीमध्ये काय काय बदलणार आहे? यूट्यूब आता अशा कंटेंटवर बंदी आणतोय जो मास प्रोड्यूस आहे, बॅचमध्ये तयार होणार आहे, रिपिटेशन व्हिडिओ बनवणार आहे. जर कंटेंटमध्ये AI generate केलेला आवाज, स्लाइड शो, कॉम्पिलेशन व्हिडिओ आहेत आणि त्यात मानवी इनपुट कमी आहे, तर तो मॉनिटायझेशनसाठी पात्र ठरणार नाही. कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ मॉनिटायझेशनसाठी बंदी घालणार आहे यूट्यूब. एकसारखे टेम्पलेट वापरले तर, शॉर्ट्स किंवा स्लाइड शो यूज केला तर, ChatGPT AIचा आवाज वापरून बनवलेले व्हिडिओ जिथे तुम्ही स्वतः काही योगदान दिलं नाही, अशा व्हिडिओवर आता यूट्यूब बंदी आणणार आहे. TV clash, movie clips, compilation जिथे स्वतःचा मत किंवा समीक्षा नाही, अशा व्हिडिओवर बंदी व्हिडिओ आणणार आहेत. तर मित्रांनो, कोणते व्हिडिओ मॉनिटायझेशनसाठी योग्य राहणार आहेत? तुमच्या आवाजात तुमच्या चेहऱ्याने सादर केलेले व्हिडिओ, स्वतःचे मत अभिप्राय असलेला reaction video, original content, scripts, interview, short film, sketch, comedy अशा ज्या कंटेंट आहेत त्यांना योगदान आता यूट्यूब देणार आहे. AI वापरून तयार केलेले कंटेंट ज्यात स्पष्ट मानवी योगदान आहे. तर मित्रांनो, याच्यावर उपाय काय आहे की आपण कोणते व्हिडिओ बनवल्यावर यूट्यूब आपल्याला जाऊन काय कॉपीराईट किंवा असे मॉनिटाईज होणार आहेत असे कोणते व्हिडिओ, याचा उपाय काय आहे? तुमच्या व्हिडिओमध्ये तुमची वैयक्तिक छाप द्या, रिपीट कंटेंट टाळा, तर व्हिडिओमध्ये वेगळा वेगळा काहीतरी ठेवा. हे वापरायचं असेल तर त्यात तुमचं स्क्रिप्ट, एनालिसिस, संपादन जरूर असू द्या. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्ही बनवला तर तुमचं चॅनल अगदी योग्य प्रमाणे मॉनिटाईज होईल, तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. मित्रांनो, यूट्यूब आता अशा कंटेंटच्या प्राधान्य देतोय जे सर्जनशील, वैयक्तिक आणि उपयुक्त आहेत. AI generated video चालतील, पण ते फक्त तेव्हा जेव्हा मानवी सहभाग स्पष्ट दिसेल, तेव्हाच तुमचे व्हिडिओ चालतील, तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रश्नासाठी काही तुमचे प्रश्न असतील तर त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला सांगू शकता. आणि हो, या व्हिडिओ पहिल्यांदा आला असेल जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.